हाय हॅलो मैत्रिणी, स्वागत करते तुमचं माझ्या माय फर्स्ट ब्लॉगमध्ये. माय फर्स्ट ब्लॉग का तर हा माझा दोन हजार पंचवीसमधला पहिला ब्लॉग आहे, तर त्याच्यामुळे माय फर्स्ट ब्लॉग. तर आता वाजले संध्याकाळचे साडेचार वाजले. तर इथे मला आज मुलांच्या शाळेत जायचं होतं, आज होती मुलांची गॅदरिंग. तर इथे मी भांडे वगैरे घासून ठेवले, स्वयंपाक वगैरे झाला, भांडे घासून ठेवले. आणि रॉकी बघा, नवीन काही जर बनवायचं असलं की रॉकी असा पटकन येतो किचनमध्ये. तर इथे मी थोडे स्नॅक्स बनवत आहेत, म्हणजे जे मुरकुल असतात ते, कारण तिथे शाळेमध्ये कसं उघडं बिगडं असते, तिथे काही आपल्याला आवडत नाही, कारण बाहेरचं खाल्लं ना की मला सर्दी होती, खोकला होती आणि घसा बसतो. तर त्याच्यामुळे मी मुलांना पण असं घरचं तळून नेलं. तर इथे आता हे नरडे वगैरे तळवले मी.
तर ते थंड होतात तोपर्यंत तयारी वगैरे करून घेते लेकरांची माझी.
तर आता हे पाणी वगैरे सॉरी तेल वगैरे झिरपेपर्यंत, थंड होईपर्यंत, तोपर्यंत आता मी तयारी करते. तर रॉकीला थोडासा एखादा दोन टाकले खायला, कारण तो टाकल्याशिवाय जात नाही बिचारा. तर इथे आता शशांकचा जो डान्स होता तो आहे चुलबुल पांडे आणि सिंगम, तर दोन गाण्यावर त्याचा डान्स होता. तर त्याच्यामुळे हा त्याला ड्रेस मिळाला शाळेमधून. तर याची आता करते मी प्रेस, कारण सकाळी धुवून टाकला आणि आता वाळला आहे, तर आता म्हणजे त्याची प्रेस करावी. तर प्रेस वगैरे झाली.
तर चला शशांकच्या ड्रेसची
तर इथे जे मुरकुल घेतले होते, थंड वगैरे झाली, त्याच्यामध्ये अर्धा चमच लाल तिखट, अर्धा चमच चाट मसाला आणि अर्धा चमच काळे मीठ टाकले.
ते कार्यक्रम संपून जाते मी जर साडी घातली तर.
तर याने खूप छान लागते, अशी टेस्ट खूप छान येते आपल्या मुरकुल. तर आता कॅरी बॅगमध्ये पॅक करते आणि बघू शकता आम्ही झाली आहे तयार.
तर तयार झाली मी, बघू शकता.
तर हा ड्रेस घातला आहे मी, तर हा ऑनलाईन ऑनलाईन मिशोवरून ऑर्डर केला आहे आणि खूप छान वाटतो कार्यक्रमामध्ये घालायला, तर खूप छान वाटतो हा ड्रेस. पण थोडीशी फिटिंग नसल्यामुळं थोडासा वेगळा वाटतो, पण तरी मला बिना फिटिंगचे ड्रेस असे आवडतात.
कानातले घातले मी, अशी फूल घातली, दोन बांगड्या घातल्या.
तर याच्यानंतर याचे घातले मी मंगळसूत्र घातले आणि याच्यानंतर कानातले घातले, मस्त असे झुमके घातले.
तर तयार झाली मी, बघू शकता.
आणि चला साधा सोपा आपला मेकअप आहे, तर तो आता मी तयार झालेली आहे.
कानातले घातले, अशी फूल घातली, दोन बांगड्या घातल्या.
तर माझी देवपूजा म्हणजे पूजा वगैरे राहिलेली आहे, तर पूजा वगैरे आता मी करून घेते. तर पूजा केली संध्याकाळच्या टायमाला, जर पूजा केली ना तर मन खूप प्रसन्न होतं. तर त्याच्यामुळे कधी एखादा दिवस जर दिवाबत्ती नाही केली ना की अधुरं अधुरं वाटतं. तर त्याच्यामुळे रोजच मी संध्याकाळी नित्यनियमानं दिवाबत्ती करत असते. याच्यानंतर जर आता शाळेत जायचं होतं, त्याच्यानंतर यायला मला जर उशीर म्हणजे कसं गॅदरिंग असल्यामुळं कधी लेट पण होऊ शकतं. तर दहा साडेदहा म्हणजे मागच्या वेळेस वाजले होते दहा साडेदहा अकरा पण, तर या म्हणून यायला उशीर होतं. त्याच्यामुळे मी काय केलं, रॉकीला अगोदरच जेवण इथं दूध आणि पोळी अशी काय म्हणते त्याला चुरून ठेवली त्याला, तर तो आता खाईल. आणि याच्यानंतर तयार वगैरे झाली. तर काकू वगैरे त्यांची तयारी राहिली होती, दीदीची त्यांची तयारी राहिली होती.
फोन
तर आता मी मी पण तयार झाले. तर इथे काही चॉकलेट होते माझ्याकडं, तर बाहेर वगैरे गेले तर चॉकलेट वगैरे खायला मी सगळं घरूनच नेत असते, त्याच्यामुळे बाहेरचं काही घेत नाही.
आहे आहे ते का हां ते का
तर त्याच्यामुळे चॉकलेट पण मी आता सगळे घेते, कारण लेकरं जवळ असल्यामुळं सगळं जवळ पाहिजे. तर इथे काकू बघा किती छान बघायला मॅडम, काकूने मस्त अशी लाल नाथ घातली होती लुगडं आणि मस्त गळ्यामध्ये दिवस तयार राहिली होती. याच्यानंतर निघलो आहे आम्ही ॲटोमध्ये.
कोणी नेऊ नाही मोबाईल आपला. तर चला आलोय आता आम्ही शाळेमध्ये. बघू शकता सहा तर साडेसहा वाजले, तर किती अंधार पडले, साडेसहा वाजता. तर इथं असे वेगवेगळ्या प्रकारचे असे ठेले लागलेले होते, मंचुरियन, नूडल्स असं वेगवेगळे असे लागलेले होते. तर तुम्हाला दाखवते मी. तर मंचुरियन हे ते. तर याच्यानंतर डान्सला पण आम्ही असं वेळेवर डान्सला आलो, कारण सातला डान्सचं सांगितले होते. तर बरोबर आम्ही सातला इथे आलो. तर बाहेरच होतो, तर गाणं चालू पण झालं. तर इथे सुरुवात गणपतीच्या गाण्याने झाली, गणपती बाप्पाच्या गाण्याने सुरुवात झाली. तर इथे बघू शकता भरपूर असे पालक आलेले आहेत आणि भरपूर पालक आणि थंडी पण आज सांगायचं म्हणजे थंडी पण नव्हती जास्त. तर चला आता हे तुम्ही सगळे जे डान्स आहेत ते बघा आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते सांगा. तर इथे काही म्हणजे शेतकरी याच्यावर डान्स केलेला होता, शेतकरी सॉन्ग. तर याच्यावर असं खूप छान असा मुलींनी मुलांनी खूप छान म्हणजे शेतकरीचं जीवन काय असतं तर ते या पूर्ण या गाण्यामधून याच्यामधून पूर्ण ती सांगितलेली आहे. तर खूप यावेळची गॅदरिंग म्हणजे खूप छान वाटली आणि खूप छान बसवलेलं होतं. तर इथे शेतकरीचे जास्त होते. तर इथे यशचा डान्स आहे, तर यश आहे, यश पण आहे तुम्हाला दिसत असेल. तर बघा सगळी गॅदरिंग तुम्ही बघा आणि आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर इथे जे डान्स होता तो शशांकचा होता, तर तो होता शिंगम आणि चुलबुल पांडे, तर हा तो डान्स होता. आणि इथं काय kargil युद्धामध्ये जे जवान शहीद झाले होते तर त्यांना सगळ्यांनी मोबाईलची टॉर्च लावून श्रद्धांजली वाहिली. दोन मिनिटां बघू शकता.
तर इथे कार्यक्रम वगैरे संप संपला आहे, सगळ्यांचे डान्स वगैरे झाले. आणि याच्यानंतर जेवढे ऑल स्टुडंट होते ते सगळे सरांनी स्टेजवर बोलवले. जे कोरिओग्राफर होते ते सगळ्यांनी डा वर स्टेजवर जाऊन डान्स केला. सगळे टीचर लोकांनी, सर लोकांनी, सगळ्यांनी डान्स केला. आणि आजची जी या वर्षीची जी गॅदरिंग आहे ती खूप छान झाली. आणि चला, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच सांगा. व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. बाय.